आरोग्य विभागाच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्कासाठी कॉंग्रेस शासनाशी भिडणार, लातूर जिल्हा कॉंग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्री अभय साळुंके यांचे प्रतिपादन. लातूर जिल्ह्यातील सार्वजनिक आरोग्य विभागात कंत्राटी तत्वावर काम करणारे सुमारे 950 अधिकारी व कर्मचारी यांनी दिनांक 19 ऑगस्ट 2025 पासून आपल्या विविध मागण्यांकरिता संविधानिक मार्गाने बेमुदत आंदोलन पुकारलेलं आहे. या आंदोलनाचा आज चौथा दिवस असून राष्ट्रीय कॉंग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्री अभय साळुंके यांनी जिल्हा परिषदेच्या आवारातील आंदोलनस्थळी प्रत्यक्ष भेट देऊन आपल्या पक्षाचा सदर आंदोलनास जाहीर पाठिंबा असल्याचं नमूद केलं. यावेळी कर्मचाऱ्यांच्या मागण्या जाणून घेऊन त्या अनुषंगाने जिल्हा कॉंग्रेस पक्ष न्याय व हक्कासाठी आपल्यासोबत असून राज्य पातळीवर देखील पक्षाचा या आंदोलनास पाठिंब्यासाठी पुढाकार घेऊन राज्य शासनास या आंदोलनाची दखल घेण्यास भाग पाडू. तसेच जर या आंदोलकांच्या रास्त मागण्यांची दखल शासनाने त्वरित न घेतल्यास प्रसंगी कॉंग्रेस पक्ष शासनास संविधानिक मार्गाने भिडण्याची भूमिका घेईल, असे आश्वासन दिलं. दरम्यान एकत्रीकरण समितीमार्फत त्यांना आंदोलकांच्या मागण्यांचे निवेदन देण्यात आलं. यावेळी जिल्हास्तरीय एकत्रीकरण समितीचे हेमंत साळुंके, अब्रार मोहसिन, गिरीश कुलकर्णी, डॉक्टर आशुकेत वैरागे, डौरी संगीता, आनंद दिवे, संदीप त्रिकोळीकर, ओमप्रकाश सोनवणे, पांडुरंग मुळे, पूजा पाटील, बालिका बिराजदार व जिल्ह्यातील इतर सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी व कर्मचारी एकत्रीकरण समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं दिनांक 14 मार्च 2024च्या शासन निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करणे, वेतनवाढ, बोनस, विमा धोरण, बदली धोरण, PMMVY कर्मचाऱ्यांचे NHM मध्ये समायोजन आणि प्रलंबित मानधन इत्यादी मागण्यांसाठी राज्यभरात बेमुदत कामबंद आंदोलन सुरू असून त्याचाच भाग म्हणून लातूर जिल्हा परिषदेच्या आवारात दिनांक 19 ऑगस्ट 2025 पासून आरोग्य विभागातील कंत्राटी अधिकारी व कर्मचारी आंदोलनात सहभागी झालेले आहेत. आंदोलनाचा आज चौथा दिवस असून जिल्ह्यातील आरोग्यसेवा विस्कळीत होत असल्याने शासनाने तात्काळ या आंदोलनाची दखल घेण्याची आंदोलकांनी मागणी केली आहे.